नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 118 म्हणजेच पुस्तक सातवे, शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. 7. माजी विद्यार्थी संघटना. आतापर्यंत शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये पालक संपर्क कसा साधावा याचा विचार केला. पालक संपर्काइतकीच माजी विद्यार्थी संपर्क ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. माजी विद्यार्थी हे शाळेचे दूत आहेत. विविध क्षेत्रात आपल्या शाळेतील जितके माजी विद्यार्थी चमकतील तितकी शाळेची प्रतिष्ठा उंचावणार आहे. माजी विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दल काही अपेक्षा असतात. शाळेबरोबरचे आपले ऋणानुबंध टिकवून राहावेत. आता जेथे ज्ञानाची शिदोरी आपण घेतली, तेथे आपल्यावर काही संस्कार झाले, जेथे पितृतुल्य अध्यापक भेटले, भ्रातृतुल्य मित्र भेटले, जेथे आपल्या जीवनाला काही अर्थ मिळाला, अशा शाळेबद्दल माजी विद्यार्थ्यांच्या मनात खास ममत्व असते. विशेष स्नेहसंबंध व जिव्हाळा असतो. प्रसंगोपात शाळेत आपण जावे, शाळेनेही आपल्याला बोलवावे अशी त्यांची अपेक्षा असते, साहजिक आहे. माजी विद्यार्थी हा शाळेचा संरक्षक आहे. हक्काचे व प्रेमाने शाळेच्या मदतीसाठी बोलवण्याचे ते ठिकाण आहे. मुख्याध्यापकांनी यामध्ये पुढाकार घेऊन मोठ्या कल्पकतेने माजी विद्यार्थी संघटना स्थापन केली पाहिजे. त्याचबरोबर अशा संघटना स्थापन केली पाहिजे आणि यासाठी खूप काही करता येण्यासारखे आहे. पुणे, मुंबई, सातारा, वाई अशा छोट्या मोठ्या शहरात माजी विद्यार्थी संघटना आहेत. त्यांची नोंदणी झालेली आहे. शाळेला सहाय्य करण्याचे शैक्षणिक कार्य त्या संघटना करीत असतात. त्यांना घटना आहे, त्यांचा काही कार्यक्रम आहे, नियम आहे. मुख्याध्यापकांनी आपापल्या शाळांमध्ये अशा माजी विद्यार्थी संघटना स्थापन केल्या पाहिजेत. नियोजनपूर्वक या गोष्टी केल्या पाहिजे. यासाठी खालील उपक्रम मुख्याध्यापकांनी अवश्य केले पाहिजे. 1. माजी विद्यार्थ्यांची एक सूची अद्ययावत करून स्वरूपात ठेवावी. शालांत परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे कायम स्वरूपातील पत्ते त्यामध्ये असावेत. त्याबरोबर त्यामध्ये होणारे बदल नोंदवून ठेवावेत. 2. प्रतिवर्षी शाळेच्या स्नेहसंमेलनात जोडून अगर सोयीच्या वेळी माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन भरवावे. 3. नामवंत माजी विद्यार्थ्यांसाठी सत्कार आयोजित करावा. काही विद्यालयात या दृष्टीने एक चांगला उपक्रम हाती घेतलेला असतो.
त्याचबरोबर यावेळीस प्रतिकूल परिस्थितीवर स्वतःच्या कर्तबगारीने मात करून ज्याने जीवनामध्ये उत्तम यश संपादन केले आहे अशा दोन माजी विद्यार्थ्यांचा काही शाळात प्रतिवर्षी पुरस्कार देऊन गौरव करण्यात येते. त्याला प्रेरणा पुरस्कार म्हणून संबोधण्यात येते. प्रत्येक विद्यार्थ्याने 1 रुपया व प्रत्येक शिक्षकाने 5 रुपये यासाठी दिले असून या निधीच्या व्याजातून प्रतिवर्षी दोन नामवंत माजी विद्यार्थ्यांना हा पुरस्कार दिला जातो. यामुळे माजी विद्यार्थी भावनिकदृष्ट्या शाळेशी विशेष जिव्हाळ्याने जोडलेले असतात. शाळेचा सत्कार म्हणजे प्रेमळ मातेने पाठीवरून फिरवलेला ममतेचा हातच त्यांना वाटतो. यामुळे खूप मोठे काम होते. 4. स्नेहसंमेलनासारख्या वार्षिक प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात दोन माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करावाच, पण त्याचबरोबर मुलाखती, व्याख्याने, अन्य काही समारंभ या प्रसंगातसुद्धा माजी विद्यार्थ्यांना सन्मानपूर्वक पाचारण करावे. 5. शाळेच्या व संस्थेच्या रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव अशा प्रसंगी माजी विद्यार्थ्यांना सन्मानाने निमंत्रित करावे व स्नेह मी जागवीन आपुला हे वचन सार्थ करावे. माजी विद्यार्थ्यांबरोबर संपर्क कसा ठेवायचा हे कल्पकतेने मुख्याध्यापकांना ठरविता येईल. वानगी देखील कराडच्या टिळक हायस्कूलच्या जडणघडण या प्रकल्पाचा उल्लेख करावासा वाटतो. टिळक हायस्कूलने पुढील कीर्तिमान व वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तबगारी गाजवलेले माजी विद्यार्थी होत. राजकीय क्षेत्रातील यशवंतरावजी चव्हाण, सामाजिक क्षेत्रातील व राजकीय परमार्थ क्षेत्रातील विठ्ठलरावजी पागे, औद्योगिक क्षेत्रातील बेळगावचे थोर उद्योगपती बा. म. तथा रावसाहेब गोगटे व साहित्य क्षेत्रातील पंडित आवळीकर या नामवंत माजी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वामधून विद्यार्थ्यांना प्रेरणा घेण्यासाठी एक उपक्रम योजिला. विद्यार्थ्यांनी या चारही कर्तबगार माजी विद्यार्थ्यांबरोबर मुलाखतीद्वारा संवाद साधला. त्यांच्या जीवनाची जडणघडण कशी झाली, त्यांच्या घराने त्यांना कसे घडविले, शाळेने कसे घडविले, समाजाने कसे घडविले, त्यांनी स्वतःला कसे घडवले, आपण आपल्याला कसे घडवायचे हे या मुलाखतीतून सांगितले. आजी माजी विद्यार्थ्यांचा सुंदर संगम झाला व त्यांच्याशी जवळीक साधल्याचे थोर पुरुष हे तुझ्याच जवळी, चारित्र्य ज्यांचे पहा जरा, तूही त्यांच्या समान होशील हाची सापडे बोध खरा. हा प्रकल्प जडणघडण या नावाने पुण्याच्या इंद्रायणी साहित्याने प्रकाशित केला. अशा प्रकारे आपोआपल्या शाळेतील कर्तबगार माजी विद्यार्थ्यांकडून मुलाखतीच्या माध्यमातून खूप काही शिकता येईल. 6.
शाळेचे प्रतिवर्षी जे नियतकालिक निघत असेल त्या नियतकालिकात माजी विद्यार्थी विशेष या सदराखालील काही कर्तबगार माजी विद्यार्थ्यांचा परिचय करून देण्यास हरकत नाही. असे खूप उपक्रम करता येतील. येथे वानगी दाखल केवळ दिग्दर्शन केलेले आहे. 7. काही माजी विद्यार्थी प्रांतात गेले असतील तर काही परदेशातही गेले असतील. त्यांच्याशी संवाद साधून तेथील शैक्षणिक माहिती विद्यार्थ्यांना सांगून विद्यार्थ्यांचे उद्बोधन करता येईल. समृद्ध अनुभवातून ही माहिती मिळाल्यामुळे त्यांचे मूल्य विशेष असेल. 8. शाळेने गुणवान माजी विद्यार्थी परिचय म्हणून सुशोभित असा फलक करावयास हरकत नाही. शाळेतील कालखंड, त्याला लाभलेले सन्मान व त्यांच्या कर्तबगारीचा संक्षिप्त उल्लेख यामुळे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, माजी विद्यार्थ्यांना परिचय होईल. पालकांनाही या कर्तबगारीचे किंवा शाळेचे कर्तबगार माजी विद्यार्थी कोणते हे कळेल. 9. शाळेच्या नियतकालिकात काही माजी विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दलच्या स्मृती छापावयास हरकत नाही. 10. परप्रांतातून, परदेशातून आलेली माजी विद्यार्थ्यांची पत्रे, छायाचित्रे प्रदर्शिकेतून प्रदर्शित करावयास हरकत नाही. त्यातून विविध प्रांतांचे दर्शन घडविता येईल. शिक्षक व मुख्याध्यापक यांनी विचार केला तर कल्पकतेने खूप काही करता येईल. विद्यार्थी नाविन्याचे व चैतन्याचे भोक्ते असतात. माजी विद्यार्थ्यांकडून परप्रांतातील, परदेशातील नाणी, पोस्टाची तिकिटे, काही छायाचित्रे, काही निसर्ग प्रदर्शित करून विद्यार्थ्यांचे कुतूहल जागे करता येईल. चाकोरीबाहेर जाऊन काही शिकविल्याचा आनंद लाभेल. आविष्कार ही एक मानवी भूक आहे. जे जे आपणाशी ठावे ते ते सकलांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. शाळेमध्ये शिक्षकच केवळ शिकवितात असे नाही, तर शाळेच्या भिंतीसुद्धा शिकवितात असेच चित्र दिसावे. बोलक्या भिंती म्हणजे शाळेतील सौंदर्य स्थळे. दूर अंतरावर असलेल्या आपल्या शाळेला आपली आठवण आहे, आपल्या कर्तबगारीबद्दल शाळेला आनंद व अभिमान वाटत आहे हे कळल्यावर माजी विद्यार्थ्यांना विलक्षण आनंद होतो. काही शाळांत प्रत्येक विद्यार्थ्यांचे रेकॉर्ड काळजीपूर्वक ठेवलेले असावे. त्यांचा फोटो असतो. त्या विद्यार्थ्याने शाळेत केलेल्या चांगल्या कार्याची नोंदी असतात. माजी विद्यार्थी शाळेत येतात तेव्हा या गोष्टी, नोंदी पाहिल्या की त्यांचा ऊर भरून येतो. माजी विद्यार्थी संघटना स्थापन करणे, त्या क्रियाशील ठेवणे, त्यांच्याशी संपर्क ठेवणे, अनुबंध दृढ करणे, शाळेच्या विकासासाठी त्यांचा हातभार लावणे ही अवघड कामगिरी आहे. विशेषतः जशी शाळा जुनी होत जाईल तसतशी क्लिष्टता वाढत जाते. आज जीवनाला विलक्षण गती आली आहे. विज्ञानाने जीवनाचा वेग वाढवला आहे, पण त्याचबरोबर माणसे माणसांपासून दुरावत चाललेली आहेत. शाळेने भावनेचा ओलावा कसा टिकवावा, ऋणानुबंध कसे टिकवावे असा प्रश्न पडतो. यात हळूहळू माजी विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. संस्थेतील माणसे जातात पण संस्था राहतात. माजी विद्यार्थी येतात पण तेथे त्यांना कोणीच ओळखत नाहीत. शाळा त्यांना परकी वाटू लागते. संस्थेबद्दल, शाळेबद्दलचे ममत्व टिकविण्याचे काम अवघड बनते. या साऱ्या धडपडीमागे कोणता विचार आहे हे आपण समजावून घेतले पाहिजे. बालपणीच्या आठवणी रम्य असतात. शाळेच्या परिसरात आले की त्या उचंबळून येतात. माजी विद्यार्थ्यांच्या या भावनिक स्थितीशी समरस होणे ही मुख्याध्यापकाची जबाबदारी आहे. माजी विद्यार्थ्याला प्रत्यक्ष शिकविले असेल तर ते सहज शक्य होते. पण तो खूप जुना विद्यार्थी असेल तर तो कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाला हे जाणून घ्यावे. त्यावेळचे शिक्षक, विद्यार्थी कोठे आहेत, काय करतात ही माहिती द्यावी. शाळेतील नवीन सुधारणा दाखवाव्यात. त्याला शिकविलेले कोणी शिक्षक असल्यास बोलावून घ्यावे. नव्या सहकाऱ्यांशी ओळख करून घ्यावी. मोठ्या व जुन्या शाळेच्या माजी विद्यार्थी संघटना या विस्कळीत संघटना बनत जातात. माजी विद्यार्थी सर्व दूरवर पसरतात. यास एकसंघपणा कसा आणता येईल असा प्रश्न पडतो. मोठमोठ्या शहरानुसार, जिल्ह्यानुसार माजी विद्यार्थ्यांच्या संघटना तयार करता येतील. त्यातील माजी विद्यार्थी वर्षातून नियमितपणे भेटू शकतील. त्याचप्रमाणे तुकडीप्रमाणे माजी विद्यार्थ्यांचे मेळावे शाळेत सोयीच्या ठिकाणी भरविता येतील. सर्वसाधारणतः मागच्या पुढच्या वर्गातील विद्यार्थी एकमेकांना परिचित असतात. अशा 4 ते 5 वर्षातील माजी विद्यार्थ्यांची संमेलने घेता येतील. त्यावेळी त्यांना शिकविणारे शिक्षक उपलब्ध असतील तर त्यांना निमंत्रित करता येईल. परिचितांना भेटल्याचा त्यांना आनंद होईल. शाळेसाठी ते काय करू शकतील याचाही विचार होईल. माजी विद्यार्थी संघटनेचे काम काही माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त शिक्षकांवर सोपविता येईल. शाळेच्या एका माजी विद्यार्थ्यास दुसऱ्या माजी विद्यार्थ्याने कशी मदत करावी याची एखादी नियमावली करता येईल. यातून अनुबंध वाढतो, संघटना दृढ होते. मुख्याध्यापकांनी माजी विद्यार्थी संपर्कातून लोहचुंबक असे जसे लोखंडाला चे कण आकर्षित करतो तसे माजी विद्यार्थी आकर्षित केले पाहिजे. वेगवेगळ्या निमित्तांनी किंवा प्रसंगांनी किमान 50 एक माजी विद्यार्थी वर्षभरात शाळेला भेट देऊन गेले पाहिजे. शाळेच्या संचालनाचा तो एक महत्त्वपूर्ण भाग आहे हे त्यांनी ध्यानात ठेवले पाहिजे. 8. अन्य अशासकीय सेवाभावी संस्थांशी म्हणजेच लायन्स, रोटरी क्लब इत्यादी संबंध. ज्या परिसरामध्ये शाळा कार्य करते त्या परिसरात सामाजिक, सांस्कृतिक कार्य करणाऱ्या काही सेवाभावी संस्था असतात. अनेक उपक्रमातून त्यांना सामाजिक सेवेचे कार्य करावयाचे असते. त्यासाठी त्यांना योग्य असे कार्यक्षेत्र पाहिजे असते. शाळा ही संस्था अशी आहे की सेवाकार्याला तेथे खूप वाव आहे. शाळेमध्ये समाजातील भिन्न भिन्न स्तरातील विद्यार्थी शिकत असतात. श्रीमंत असतात, गरीब असतात, सर्व जाती जमाती यांमधील मुले येथे शिकत असतात. शाळा म्हणजे समाजाची एक छोटी प्रतिकृती असते. शाळेला शासकीय अनुदान मिळत असते. तथापि त्या अनुदानातून किंवा सत्र फीमधून शाळेच्या सर्व गरजा भागविणे शक्य नसते. गरजा वाढत असतात, पण त्या मानाने उत्पन्नाची साधने मात्र मर्यादितच असतात. अशा वेळेला जमेल तशी शाळा चालवीन अशी दुबळी भूमिका घेऊन शाळेमध्ये चैतन्य निर्माण करता येणार नाही. शाळा चालणे वेगळे व चालविणे वेगळे. शासकीय अनुदान म्हणजेच शाळेचा केवळ प्राणवायू अशा प्रकारची गुलामी भूमिका किंवा निष्क्रिय भूमिका भारतीय लोकशाही प्रणालीमध्ये अपेक्षित नाही. लोकांचा सहभाग मिळविणे, सर्व कार्यांमध्ये लोकांची गुंतवणूक करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. विकसनशील किंवा अर्धविकसित देशात शिक्षणावरील शासकीय खर्चास मर्यादा पडणारच. केवळ महाराष्ट्र सरकार शिक्षणावर सुमारे 1000 कोटी रुपये प्रतिवर्षी खर्च करते. तरी देखील शाळा गरजा समाधानकारकपणे राबविल्या जातात असे नाही. अशा अवस्थेत मुख्याध्यापकांवर काही जबाबदारी आहे. माझ्या मर्यादित साधनसंपत्तीमध्ये सामाजिक सहकार्याची भर घालून शैक्षणिक विकासात मी गती देईन, अशी भूमिका मुख्याध्यापकांनी घेतली पाहिजे. माझ्या शाळेतील मुले ही माझीच पाल्ये आहेत. त्यांची कोणत्याही प्रकारची आबाळ होणार नाही हे पाहिले पाहिजे. शाळांच्या गरजा जंत्री करावयाची ठरविले तर ती जंत्री केवढी मोठी होईल. क्रीडांगण नाही, अन्य भौतिक सुविधा नाहीत, प्रयोगशाळेत महागडी साधने घेणे परवडत नाही, ओव्हरहेड प्रोजेक्टर नाही, VCR नाही, दूरचित्रवाणी संच नाही, ग्रंथालयासाठी पुस्तके खरेदी करावयास पुरेशी रक्कम उपलब्ध नाही, क्रीडा साहित्य पुरेसे नाही. याचबरोबर विद्यार्थ्यांची, शिक्षकांची वैद्यकीय तपासणी घेणे जमत नाही. काही गरीब विद्यार्थ्यांना पुरेशी पुस्तके नाहीत, शाळेचा गणवेश घेणे त्यांना परवडत नाही. अशा अगणित गरजा आहेत. या सर्व गरजा शासकीय अनुदानातून भागविल्या गेल्या पाहिजेत अशी कल्पना करणे बरोबर ठरणार नाही. या अडचणीतून मार्ग कसा काढावयाचा याचा विचार मुख्याध्यापकांनी केला पाहिजे. यासाठी ज्या परिसरामध्ये आपली शाळा भरते त्या परिसरात सेवाकार्य करणाऱ्या अशासकीय सेवाभावी अशा संस्था कोणकोणत्या आहेत, त्यांचे ध्येय धोरण कोणते, त्यामधून कोणते कार्य त्या संस्था करतात याचा शोध मुख्याध्यापकांनी घेतला पाहिजे. या सेवाभावी संस्था शहरात प्रामुख्याने कार्यरत असतात. Lions Club, Leo Club, Rotary Club, Rotaract Medical Association, वेगवेगळी मंडळे, समित्या अशा अनेक संस्था कार्यरत असतात. सहकारी चळवळीने ते महाराष्ट्र बाळसे धरलेले आहे. सहकारी साखर कारखाने, दूध संघ, विविध कार्यकारी सोसायट्या, मंडळे यांचे जाळेच महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातून विणले गेलेले आहे. त्यांच्याजवळ मदत करण्याची क्षमता आहे. त्यासाठी निधीही त्यांच्याजवळ उपलब्ध असतो. पण काही वेळा शाळांच आवाहन करण्यास कमी पडतात, असे चित्र आपल्याला दिसते. आपली साधनसंपत्ती, आपल्या गरजा, उत्पन्नाची साधने इत्यादी बाबींचा सर्वंकष विचार करून शाळांनी आपल्या विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे. देशासाठी शाळांचेही यासंबंधीचे पंचवार्षिक नियोजन असले पाहिजे. या सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने कोणत्या गरजा भागवायच्या याचा विचार केले असला पाहिजे. यासंबंधी केवळ दिग्दर्शन करणाऱ्या काही गोष्टींचा उल्लेख पुढे केलेला आहे. 9. सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने शाळेच्या कोणकोणत्या गरजा भागविता येतील? आपली साधनसंपत्ती, आपल्या गरजा, उत्पन्नाची साधने इत्यादी बाबींचा सर्वंकष विचार करून शाळांनी आपल्या विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे. देशाप्रमाणे शाळांचेही यासंबंधीचे पंचवार्षिक नियोजन असले पाहिजे. शाळेच्या गरजा कोणत्या, याबरोबरच या गरजांपैकी कोणत्या गरजा भागविण्यामध्ये सेवाभावी संस्थांना स्वास्थ्य वाटेल या शोध मुख्याध्यापकांनी प्रथम घेतला पाहिजे. दिवसेंदिवस शाळेच्या साधनसंपत्तीला मर्यादा पडत आहे. या गरजा भागविताना मुख्याध्यापकांनी एक महत्त्वाचे सूत्र ध्यानात घेतले पाहिजे. ते असे की या सेवाभावी संस्थांकडून वस्तुरूपाने सहकार्य स्वीकारावयास हरकत नाही. प्रत्यक्ष पैशाच्या रूपाने सहाय्य करू नये. पैशाचे सहाय्य स्वीकारले की त्यातून गैरसमज, गैरव्यवहार घडण्याची शक्यता असते. शाळेची व सेवाभावी संस्थांची प्रतिमा मलिन होणार नाही याची दक्षता बाळगली पाहिजे. मुख्याध्यापकांनी आपल्या गरजा कोणत्या, कोणाकडून त्या कशा भागवायच्या याचा एक आराखडा आपल्याजवळ तयार ठेवला पाहिजे. आगामी वर्षाचा आराखडा आदल्या वर्षी तयार असला पाहिजे व त्याचे नियोजन संबंधित संस्थांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संपर्क साधून केले पाहिजे. 1. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थी आपल्या शाळेत किती आहेत? त्यांच्यापैकी किती जणांना गणवेश घेऊन द्यावा लागेल? शैक्षणिक साहित्य घेऊन द्यावे लागेल का? काही जणांना अर्न अँड लर्न, कमवा व शिका, स्वावलंबी व्हा या योजनेखाली आणता येईल. विशेषतः काही ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका तसेच पावसाळ्यासारख्या ऋतूंमध्ये शहरात निवासाची सुविधा उपलब्ध करून द्यावयाची असेल. काही गरजू विद्यार्थ्यांना औषधोपचारासाठी गरज असेल. थोडक्यात आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या गरजा शोध घेताना मुख्याध्यापकांनी समाजदर्शन होईल. त्यातून काही गरजा भागविण्यासाठी मार्गही उपलब्ध होईल. 2. शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी करून घ्यावयाची असेल तर स्थानिक पातळीवर कार्यरत असलेल्या मेडिकल असोसिएशन व तिचे पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधून सहकार्य मागितले तर असे सहकार्य निश्चित मिळू शकेल. मेडिकल असोसिएशन जोडीला लायन्स क्लब सारख्या संस्थेचे सहकार्य घ्यावयास हरकत नाही. अनेक डॉक्टर अशा संस्थेत असतात, त्यांना याबाबत विनावेतन सहकार्य देणं सहज शक्य असते. वैद्यकीय तपासणी करण्यासाठी जरूर ते सहकार्य ते देतीलच, पण त्याखेरीज आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मोफत औषधोपचाराची सुविधासुद्धा त्यांना सहकार्याने उपलब्ध करून देता येईल. शालेय शिक्षणाशी यांचा संबंध काय, असा प्रश्न करणे अयोग्य आहे. ज्याला शिकवायचे त्याला शिकण्यासाठी योग्य ते स्वास्थ्य मिळाले पाहिजे. हे स्वास्थ्य या सेवाभावी संस्थांकडून सहज मिळू शकेल. 3. रोटरी क्लबसारख्या संस्था सेवेसाठी अनेक उपक्रम करावयास तयार असते. इंटरॅक्ट क्लब यासारख्या तिच्या उपशाखा असतात. विविध स्पर्धांच्या आयोजनातून विद्यार्थ्यांवर योग्य ते संस्कार करणे, त्यासाठी अशा संस्थांकडून पारितोषिके मिळविणे सहज शक्य आहे. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, रोटरी क्लब, लिओ क्लब यासारख्या संस्थांकडून या स्पर्धा पुरस्कृत स्पर्धा येतील. या सेवाभावी संस्थांना समाजाशी संपर्क साधून सेवाकार्य करण्याची इच्छा असते. त्यांना त्यासाठी योग्य असे कार्यक्षेत्र लागते. शाळा हे त्यासाठी उत्तम कार्यक्षेत्र आहे. अनेक गरजा भागविता येतील असे ठिकाण म्हणजे शाळा. सेवाभावी संस्थांना सेवेसाठी कार्यक्षेत्र उपलब्ध करून देणे हे शाळेचे काम आहे. सहकारी संस्था अभ्यासिकेसाठी अनुदान देऊ शकतील. सामान्यतः लायन्स क्लब, रोटरी क्लब यामध्ये डॉक्टर असतात, व्यापारी असतात, सुस्थितीतील लोक असतात. त्यांनाही समाजसेवेचे व्यासपीठ हवे असते. गरजा व त्या पूर्ण करणाऱ्या संस्था यांचा संवाद कसा असावा हे कल्पकतेने मुख्याध्यापकांनी पाहावे. नाहीतर तुझे आहे तुजपाशी परी तू जागा चुकलासी अशी अवस्था होण्याची शक्यता असते. विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय सुसज्ज करायचे असेल, संस्कार करणाऱ्या पुस्तकांची आपल्या ग्रंथालयात भर द्यावयाची असेल तर अशा संस्थांना आवाहन केले तर ते निश्चितच फलद्रूप होईल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक चित्रपट दाखविणे ही गोष्ट शाळांना या संस्थांच्या सहकार्याने करता येईल. आज VCR सारखी साधने निघाली आहेत, जी सर्व शाळांना खरेदी करणे परवडणे असे नाही. अशा वेळी रोटरी व लायन यासारख्या संस्था आवाहन केले तर निश्चितच प्रतिसाद मिळू शकते. ज्या ज्या संस्था आहेत त्यांच्याजवळ समाजाची सेवा करण्यासाठी, समाजाची गरजा भागविण्यासाठी निधी असतात किंवा ते निधी उभारू शकतात. फक्त मुख्याध्यापकांनी आपल्या गरजा उत्कृष्टपणे त्या संस्थांना पटवून दिल्या पाहिजेत. शाळेतील फर्निचरबाबत जे काही गरजा असतात त्या गरजा विविध संस्था निश्चितपणे पूर्ण करतात. एक गोष्ट मुख्याध्यापकांनी ध्यानात घेतली पाहिजे की हे दान सत्पात्री होत आहे. विद्यामंदिरामध्ये विद्यार्थ्यांना केलेले सहाय्य या पाठीमागे एक वेगळी भावना असते. विद्यादानाचे काम आपण करत नसलो तरी विद्या घेणारा जो विद्यार्थी आहे त्याला सहाय्य करणे हे पुण्यकारक आहे अशी सामान्यतः भावना आढळते. त्या दृष्टीने मुख्याध्यापकांनी ही योजना कार्यान्वित केली पाहिजे. काही शाळांत पिण्याच्या पाण्याची सुविधा नसते. अशावेळी विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यासाठी अशा संस्था सहकार्य करतात. यामध्ये एक भावनिक आवाहन आहे. ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्या भागविणे पुण्यकारक मानले आहे. यासाठी सेवाभावी संस्था आपल्या सहकार्याचा हात देतात. आपल्या गरजा किती सेवाभावी संस्थांकडे भागविण्याच्या गरजा कोणत्या व आपल्याच साधनसंपत्तीतून भागवायच्या गरजा कोणत्या याचा तारतम्य विचार मुख्याध्यापकांनी करावयास हवा. ज्या गरजा सेवाभावी संस्थांकडून भागविल्या तरी वाईट दिसणार नाही अशाच गरजा त्यांच्याकडून भागविल्या जाव्यात. पिण्याच्या पाण्याची सोयीसारखी विशेष सोय उपलब्ध करून दिली तर अयोग्य दिसणार नाही. निकृष्ट विद्यार्थ्यांना या संस्थांमार्फत शैक्षणिक साहित्य व गणवेश पुरवले तर गैर दिसणार नाही. गरजांबाबत मुख्याध्यापकांनी एक महत्त्वाचे सूत्र ध्यानात घेतले पाहिजे. ते असे की काही गरजा शाळेकडूनच भागविल्या जाव्यात, कारण शाळेचे ते कर्तव्यच आहे. विद्यार्थ्यांना गणवेश देणे वेगळे आणि शिपायाला गणवेश देणे वेगळे. ग्रंथालयाला पुस्तकाची मदत मागणे वेगळे आणि शिक्षकांसाठी पाठ्यपुस्तके घेणे वेगळे. या दोहोंमधील सीमारेषा ओलांडली जाता उपयोगी नाही. काही गरजा सेवाभावी संस्थांकडून भागविल्या गेल्या तर त्यात कमीपणा येईल. अशा गरजांसाठी सेवाभावी संस्थांकडे हात पसरू नये. ज्या गरजा या अतिरिक्त स्वरूपात असतात त्या भागविणे हे शाळेचे फारच नैतिक दायित्व ठरेल. या सेवाभावी संस्थाही जाणतात. त्यांनाही आपल्या पाल्यासाठी आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात असे वाटत असते. अशा सुविधा भागविण्यासाठी धडपड करणारा मुख्याध्यापक प्रशंसेला पात्र ठरतो. या दृष्टीने आपल्या परिसरातील समाज व संस्था शिक्षण कार्यात सहभागी करून घेण्याचे कार्य मुख्याध्यापकाला करावयाचे आहे. 10. सेवाभावी संस्थांशी संबंधाचे व्यवस्थापन. सेवाभावी व अशासकीय संस्था यांचे सहकार्य कोठे कोठे व कोणत्या संदर्भात घेता येईल हे आतापर्यंत पाहिले. या संबंधाचे व्यवस्थापन करताना प्रथम अशा कोणत्या अशासकीय व सेवाभावी संस्था गावात किंवा शहरात व परिसरात आहेत याचा प्रथम शोध घ्यावा. या संस्थांची ध्येये, कार्यपद्धती, पदाधिकारी यांचा अभ्यास करावा. काही पदाधिकाऱ्यांचे पाल्य शाळेत असतील तर ते जमेचीच बाजू ठरेल व त्या पदाधिकाऱ्यांना अधिक आस्थाही वाटेल. या पदाधिकाऱ्यांशी योग्य मध्यस्थाद्वारे अथवा प्रत्यक्ष संपर्क साधावा. आपली शाळा पाहण्यास विशेषतः काही कार्यक्रम निमित्ताने जरूर आमंत्रित करावे. आपल्या शाळेची केलेली कामाची कार्यपद्धती, सहकाऱ्यांची ओळख करून द्यावी, भावी विकासाची योजना सांगाव्यात. या पुढील काळात पत्रव्यवहार व प्रत्यक्ष भेटीतून संबंध दृढ करावेत. शाळा व अशासकीय संस्था यांच्या सहकार्याची क्षेत्रे निश्चित करावी. त्यांनी केलेल्या मदतीबद्दल व सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. शाळेत येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस अशा विविध संस्था व व्यक्तींच्या सहकार्याची जाणीव होईल असे निर्देश फलकावर असावेत. सेवाभावी संस्था, व्यक्ती यांचा सहभाग केवळ आर्थिक मदतीपुरता राहील असे न होता अन्य रीतीने हा सहभाग वाढविल्यास जिव्हाळा निर्माण होतो. आपली शाळा ही त्यांनाही त्यांची शाळा किंवा संस्था वाटली पाहिजे. तसे जर झाले तर यासंबंधीचे व्यवस्थापन आपण परिणामकारकरित्या केले असे मानावयास हरकत नाही. पाठाचा सारांश पाहूया. आतापर्यंत शाळेच्या परिसराशी संबंधित कसा विकास करावा, परिसरातील सेवाभावी संस्थांशी संवाद कसा साधावा व सामाजिकरणाची प्रक्रिया कशी विकसित करावी, त्यामधून लोकशाही चे संवर्धन कसे करावे याचे विवेचन केले. हे विवेचन करताना संदर्भानुसार शहर आणि खेडे यांचाही विचार केला. सेवाभावी संस्थांबरोबर, माजी विद्यार्थ्यांबरोबर विविध उपक्रमांद्वारा संबंध कसे विकसित करावेत याचाही विचार केला. या सर्वांचे फलित म्हणजे शिक्षणातून इष्ट ते परिवर्तन, शाळेचे सामाजिकरण, लोकशाही संवर्धन आणि सामाजिकतेचा संस्कार या उद्दिष्टाने हे करावयाचे आहे. व्यावहारिक गरजा भागविणे हे साधन, परंतु वरील उद्दिष्टांपर्यंत पोहोचणे हे साध्य आहे. साध्य साधनांचा विवेक बाळगूनच हे करावयाचे आहे. धन्यवाद.